शंकर महाराज समाधी सोहळा 2024. प्रतिनिधी सतीश शिळमकर, धनकवडी, पुणे.
कुटिया भी दुल्हन सी मेरे सरकार आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं।
नमस्कार. श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी पालखी सोहळा याला वेगळं महत्त्व आहे. वैशाख ज्येष्ठ दुर्गाष्टमी 1947 रोजी ढेकणे मामांच्या वाड्यापासून भक्तांनी महाराजांना पालखीत घालून टाळमृदंगाच्या गजरामध्ये समाधीस्थळी आणलं होतं. तोच प्रसंग आपण आता पालखीमध्ये महाराजांच्या पादुका ठेवून ढेकणे मामांच्या वाड्यापासून समाधीस्थळापर्यंत आपण पालखी सोहळा आणणार आहोत. माझं सर्व भक्तांना विनंती आहे की आपण या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. जय शंकर.